आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची खासदार शरद पवार पवारांनी भाऊसाहेब महाराजांवर अन्याय केला बांधकामंत्री शिभेंद्र सिंह राजे भोसले कळाडमध्ये आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधी स्थळी अभिवादन केल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना राजाचे सार्वजनिक बांधकामंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले यांनी खासदार शरद पवार यांनी माजी मंत्री स्वर्गीय अभयसिंह वक्तव्य केलंय अभयसिंह महाराष्ट्रानं पाहिलं होतं एकोणीसशे नव्याण्णव साली स्वर्गीय अभयसिंह राजे भोसले काँग्रेस सोडून राष्ट्रवादीत आले नसते तर कदाचित काँग्रेसनं त्यांना मुख्यमंत्री पदी बसवलं असतं माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्यापेक्षा एक टर्म ते सिनियर होते स्वर्गीय अभयसिंह राजे भोसले संयमी नेतृत्व होतं त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचे आरोप नव्हते मात्र असं असून खासदार शरद पवार यांनी त्यांना का बाजूला ठेवलं हा विषय सोडून देऊ स्वर्गीय अभयसिंह राजे बाजूला ठेवल्यानं जसं त्यांचं नुकसान झालं तसंच जिल्ह्याचंही मोठं नुकसान झालं स्वर्गीय अभयसिंह राजे भोसले यांना पद मिळालं असतं तर सातारा जिल्ह्यातील प्रलंबित प्रश्न हे त्याच वेळी सुटलं असते उरमोडी धरण भाऊसाहेब महाराज होते म्हणूनच झालं या धरणातूनच सातारा मान या बागाला पाणी मिळत आहे त्यामुळे त्यावेळी संपूर्ण जिल्ह्याचं नुकसान झाल्याचा दावा करत सार्वजनिक बांधकाम मंत्री आजे भोसले यांनी व्यक्त प्रतिनिधी सकलेन एकंदरीत त्यांच्या बाले किल्ला असलेला राष्ट्रवादी तुम्ही होता अन्याय केला असं वाटतंय का मग यावेळी बघा मी माझ्यावर अन्याय केला असं नाही म्हणणार पण भाऊसाहेब महाराजांवर नक्की केला आज भाऊसाहेब महाराजांचं नेतृत्व मी तर नंतर निवडून आलो मी थोडं नवीन होतो वगैरे सगळं ठीक आहे पण अभयसाहेब महाराजांचं नेतृत्व हे महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी बघितलं होतं तुम्ही पण त्यांच्या कामाचा अनुभव घेतला होता महाराज जर त्यावेळेला काँग्रेसमधनं राष्ट्रवादीत आले नसते तर एखाद्याच महाराजांचं नाव मुख्यमंत्री पदाला पण काँग्रेसनं पुढे केलं असतं कारण त्यावेळेला महाराज आणि विलासराव देशमुख हे दोघंच सिनियर आणि त्यातल्या त्यात महाराज एकटम विलासरावांना सिनियर पण होते आणि महाराजांचं म्हणजे कुठेही त्यांच्यावर आरोप नाहीत काही नाही संयमी नेतृत्व होतं आता ठीक आहे त्यांना बाजूला ठेवलं का ठेवलं काय का राजकारण झालं हा विषय वेगळा आहे तो सोडून देऊ आपण आता कारण आता महाराज पण नाही आता ते गेले पण एकच सांगतो की जसं महाराजांच्या नेतृत्वाचं नुकसान झालं तसं महाराजांना पद दिलं नाही म्हणून जिल्ह्याचं पण मोठं नुकसान झालं आज जे विषय भाऊंनी मांडला की अनेक प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत जर महाराजांसारखा नेता जिल्ह्याचं नेतृत्व त्यावेळेला जर दिलं असतं तर हे प्रश्न नक्कीच सुटल्या धरण भाऊसाहेब महाराजांनी केलं आज भाऊसाहेब महाराज होते म्हणून ते नऊ टी एम सीचं धरण झालं आज त्या धरणातन सातारा मान खटाव सगळ्यांना पाणी मिळते आणि म्हणून आज हे नुकसान जे आहे ते त्यावेळेला जिल्ह्याचं नुकसान झालेलं आहे आपल्या हक्काचं रोखोक भूमिका मांडणार आपलं न्यूज चॅनल नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची